नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा तहसील कार्यालयाच्या स्थलांतराचा मुद्दा ऐन निवडणुकीच्या तोंडावर पेटण्याची चिन्हे आहेत. हे तहसील कार्यालय स्थलांतर करू नये या मागणीसाठी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे माजी आमदार Narayn Patil हे उद्या करमाळा तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार आहेत. या तहसील कार्यालयाच्या नवीन जागेमध्ये आमदार संजय मामा शिंदे यांच्या उपस्थितीत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते भूमिपूजन झाले होते. मात्र या कार्यालयाला होणारा विरोध पाहून माजी आमदार Narayn Patil यांनी देखील यामध्ये उडी घेतली आहे. या तहसील कार्यालयाचे स्थलांतर लोकभावना लक्षात घेऊन केले जाईल असा स्पष्टीकरण आमदार संजय मामा शिंदे यांनी पूर्वीच दिलेलं होतं. ज्या दिवशी या कार्यालयाच्या नवीन जागेचं भूमिपूजन झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी या लोकभावनेचा विचार करून नवीन ठिकाणी कार्यालय केले जाईल असे आमदार संजय मामा शिंदे यांनी स्पष्ट केले होते. मात्र त्यानंतर या कार्यालयाच्या बाबत निघालेली निविदा आणि नागरिकांचा रोष पाहून या कार्यालयाला प्रचंड विरोध होत असल्याचे दिसत आहे. याच मागणीसाठी माजी आमदार Narayn Patil यांनी देखील थेट उडी घेतली असून ते उद्या धरणे आंदोलन करणार आहेत. करमाळा तहसील कार्यालयाच्या समोर म्हणजे आता जे तहसील कार्यालय आहे त्या ठिकाणी हे आंदोलन केले जाणार आहे. सकाळी 11 वाजता ते धरणे आंदोलन करणार आहेत अशी माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती हा मुद्दा पेटत आहे. यामध्ये आमदार संजय मामा शिंदे यांनीही स्पष्टीकरण दिलं होतं. मात्र माजी आमदार Narayn Patil हे स्वतःच या आंदोलनात असल्याने याला मोठा प्रतिसाद मिळेल अशी चिन्हे आहेत. करमाळा तहसील कार्यालय हा अस्मितेचा विषय आहे. हे तहसील कार्यालय कुठेही हलवू नये अशी एक भावना आहे. मात्र याची निविदा प्रक्रिया झाली, त्यानंतर याचं भूमिपूजन देखील झालं आणि त्यानंतर माजी आमदार Narayn Patil यांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. लोकभावना यामध्ये महत्त्वाची आहे. उपलब्ध जागेनुसार हे तहसील कार्यालय होणार असल्याचं आमदार संजय मामा शिंदे यांनी यापूर्वी स्पष्ट केलेलं होतं. मात्र आता हे आंदोलन होणार आहे, त्यामध्ये प्रशासन नेमकी काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष आहे. निवडणुकीवरती याचा कसा परिणाम होतो हे देखील पाहावं लागणार आहे. करमाळा तालुक्यातून, करमाळा शहरातून हे कार्यालय हलवू नये अशी भावना लोकांची आहे. या इमारतीचं संकल्पचित्र देखील प्रसिद्ध झालेलं आहे. हे कार्यालय कसे असावे याबाबत स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी भूमिपूजनावेळी नागरिकांशी बोलताना सांगितलं होतं. तहसीलदार शिल्पा ठोकळे आणि प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर यांच्याकडून या कार्यालयाची माहिती घेतली होती. हे कार्यालय भूमिपूजन झाल्यानंतर हे कार्यालय आता हलवू नये अशी भावना निर्माण झालेली आहे. नागरिकांचा देखील याला विरोध आहे. कुठेही हे कार्यालय हलवू नये अशी एक भावना निर्माण झालेली आहे. हे आंदोलन कसं होत आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद.